हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तेरा तारखेला मार्तंड भैरव षडरात्रोत्सवारंभ झालेला आहे आणि आपण सर्वांनी घट बसवलेला आहे, आपल्या कुलदेवतेचा घट बसवलेला आहे आणि चार पाच दिवस आपल्याला सेवा करायची आहे. प्रत्येका प्रत्येकाकडे वेगवेगळे घट बसवले जातात, म्हणजे काहींकडे फक्त कल कलशाची स्थापना केली जाते आणि आपला जो टाक आहे तर तो टाक साईडला राशीवरती ठेवला जातो व काहींकडे जसं आपण नवरात्रामध्ये घट बसवतो अगदी त्याचप्रमाणे घट बसवला जातो. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते, कारण गावागावांची पद्धत ही वेगळी वेगळी असल्या कारणाने त्या पद्धतीप्रमाणे घट बसवत असतात. परंतु हे जी मार्गशीर्ष तेरा तारखेपासून षडरात्रोत्सवारंभापासून तर चंपाषष्ठीपर्यंत एवढे जे पाच ते सहा दिवस आहेत तर ह्या सहा दिवसामध्ये आपल्याला सेवा करायची असते. आणि जी सेवा असते तर सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा, ती म्हणजे मल्हारी सप्तशती. तर आपण ज्या टायमाला हा उपवास धरत असतो, कुणी उठता बसता उपवास धरता किंवा कुणी पूर्ण पाचही दिवस उपवास धरून सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास सोडत असता. म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी तळी वगैरे उचलून देवांना नैवेद्य दाखवून मग उपवास सोडत असता. तर काही जण तेरा तारखेला उपवास धरून सतरा तारखेला परत उपवास धरून अठरा तारखेला सोडता. म्हणजे एकदा बस्तानी धरता, तेरा तारखेचा उपवास धरल्याच्या नंतरून चौदाला सोडता आणि सतराचा उपवास धरल्याच्या नंतरून अठराला सोडता, त्याला उठता बसता उपवास असे म्हणतात. तर ह्या काळामध्ये आपल्याला देवाला नेमके प्रसाद काय ठेवायचा, नैवेद्य काय ठेवायचा, तर जर पूर्ण पाच ते पाच दिवस जर उपवास असेल तर जे तुम्ही फराळाचं करणार आहात तेच तुम्ही देवाला देखील नैवेद्य म्हणून ठेवा. आणि जर तुम्ही फक्त घट बसवला आहे आणि उपवास धरला नाही आहे तर जी तुम्ही भाजी पोळी खाता आहे तीच देवांना तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवा. तर आणि ह्या पाच दिवसामध्ये आपल्याला सेवा जर करायची म्हटलं तर मल्हारी सप्तशतीचे पाठ जे आहेत तर हे आपण नक्की करायचे आहेत. कारण जेवढे तुमच्या इच्छेने, जेवढे तुमच्या कामातून टाईम काढून होणार आहेत, नाही चौदा झाले तरी काही हरकत नाही, परंतु तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा किंवा चौदा पाठ असे तुम्ही करायचे आहेत.
हा ही जी वेळ आहे तर ही आपले कुलदेवतेची सेवा करण्याचा आपल्याला मोका भेटत असतो आणि सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. कारण आपल्याला स्वामी माऊली सांगतात की आपल्या कुलदेवतेची सेवा आणि पितरांची सेवा आपल्या हाताने झाली पाहिजे. कारण आपले कोणतेही कामं अडथळा निर्माण करत नाहीत, कोणत्याही कामामध्ये अडथळा येत नाहीत, अगदी निर्विघ्नपणे आपली कामे ती पार पडत असतात. म्हणून आपल्या कुलदेवतेची आणि पितरांची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. तर ही वेळ जी आहे तर ही आपली कुलदेवतेची सेवा करण्याची वेळ आहे. म्हणून सर्वांनी आपल्या कामामधून थोडा तरी वेळ काढून आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ काही करायचे आहेत. ज्याच्या कामानुसार जेवढा वेळ भेटेल त्यानुसार तुम्ही ते पाठ करू शकता. या कालावधीमध्ये आपल्याला खंडोबारायांना जे आवडते फूल असते, चाफा, दवणा, पांढरी फुले, पिवळी झेंडूची फुले हे आपल्याला वाहायची आहेत. आणि जेवढा आपल्या हातून जेवढा आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेता येईल तेवढा आपण कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. पाचव्या दिवशी आपल्याला नागपूजन म्हणजे नागदिवे केले जातात. तर नागदिवे हे बाजरीच्या पिठापासून बनवले जातात आणि संगती नागदिवे बनवून त्याला तेल टाकून वाती घालून त्याला प्रज्वलित केले जाते. आपले पूर्वज असे सांगतात की पूर्ण घरामध्ये पुरुष व्यक्ती असतील तर त्यांचे नावाने आपल्याला पाच पाच नागदिवे हे बनवावे लागतात. तर जसे दोन पुरुष व्यक्ती असतील तर त्यांचे पाच पाच आणि देवाचे वेगळे पाच असतात, असे पंधरा नागदिवे आपल्याला बनवावे लागतात. आणि champashasti च्या दिवशी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी सहाव्या दिवशी आपल्याला तळी ही उचलावं लागते. तळी उचलण्याच्या दिवशी आपल्याला भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा म्हणजे छोटे छोटे रोडगे बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. champashasti ची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.